नमस्कार मंडळी, नुकताच झी मराठी अवॉर्ड सोहळ्याचा पहिला भाग प्रदर्शित झाला. या अवॉर्ड सोहळ्यामध्ये कोणाला कोणते पुरस्कार मिळाले हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर सर्वोत्कृष्ट व्यक्तिरेखा हा पुरस्कार पुरुषांमध्ये सावळ्याची जणू सावली या मालिकेतील जगन्नाथ या व्यक्तिरेखेला मिळाला. तर सर्वोत्कृष्ट सहाय्यक व्यक्तिरेखा लक्ष्मीनिवास मालिकेतील रेणुकाला मिळाला. तर सर्वोत्कृष्ट सहाय्यक व्यक्तिरेखा पुरुषांमध्ये लक्ष्मीनिवासमधील विश्वाला मिळाला. तर या वर्षीचा Fresh Face of the Year हा पुरस्कार कमळी मालिकेतील कमळीला मिळाला. यासोबतच या वर्षीची सर्वोत्कृष्ट विनोदी व्यक्तिरेखा स्त्रियांमध्ये ठरली सावळ्याची जणू सावली या मालिकेतील जयंती. तर या वर्षीचा सर्वोत्कृष्ट विनोदी व्यक्तिरेखेचा मान देवमाणूसमधील जित्याला हा पुरस्कार देण्यात आला. तर या वर्षीचा सर्वोत्कृष्ट लक्षवेधी चेहरा ठरला तुला जपणार आहे मालिकेतील मीराचा चेहरा. त्यासोबतच या वर्षीचा कोलगेट रायझिंग स्टार हा पुरस्कार लक्ष्मीनिवासमधील जान्हवीला मिळाला. तर सर्वोत्कृष्ट भावंड ठरली लक्ष्मीनिवासमधील व्यंकी, भावना आणि जान्हवी. यासोबतच यावर्षी सर्वोत्कृष्ट खलनायिका ठरली कमळी मालिकेतील कामिनी. तर सर्वोत्कृष्ट खलनायक ठरला देवमाणूस मधला अध्याय या मालिकेमधील गोपाळ. यासोबतच सर्वोत्कृष्ट मुलगी ठरली पारू मालिकेतील पारू. तर सर्वोत्कृष्ट मुलगा ठरला पारू मालिकेतीलच आदित्य. तर सर्वोत्कृष्ट कथाबाह्य कार्यक्रम ठरला चला हवा येऊ द्या. यासोबतच यावर्षी सर्वोत्कृष्ट सूत्रसंचालक म्हणून दोघांना पुरस्कार देण्यात आला आहे. आम्ही सारे खवय्येमधील संकर्षण कऱ्हाडे तर चला हवा येऊ द्यामधील अभिजित खांडकेकर या दोघांना हे पुरस्कार देण्यात आले. तर या वर्षीचा फेवरेट कॅरेक्टर मेलमध्ये लक्ष्मी निवासमधील जयंतला हा पुरस्कार देण्यात आलाय. तर फिमेलमध्ये लक्ष्मी निवासमधीलच भावना हिला हा पुरस्कार देण्यात आलाय. तर यावर्षी सगळ्यात जास्त पाहिला जाणारा कार्यक्रम ठरला सावळ्याची जणू सावली. तर यावर्षी मोस्ट प्रोमिसिंग शो ठरला कमळी ही मालिका. तर फेवरेट कपल म्हणून सावळ्याची जणू सावली या मालिकेतील सारंग आणि सावलीची निवड करण्यात आली आहे.